तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
लहान वयात लग्न व गरोदरपण हे धोक्याचं लक्षण आहे. मुलींचं गर्भाशय आणि कटीची जी हाडं असतात ते 18 वर्षानंतर विकसित होतात. एकदा मुलगी गरोदर राहिली की गर्भाशय वाढत नाही आणि लहान गर्भाशय जर असेल तर गरोदरपणामध्ये जे गर्भाशय ताणल्या जातं त्याचा परिणाम त्यांच्या पुढल्या गरोदरपणात आणि त्यांच्या आरोग्यावर होऊ शकतो. लग्नाचं वय जर लहान असेल आणि ती मुलगी जर लवकर गरोदर राहिली तर गरोदरपणामध्ये कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ शकतात. विशेषतः गरोदरपणामध्ये अंगावरती रक्त जाणं आणि फिटा येणं हा त्रास होतो आणि त्याच्यामध्ये आई आणि बाळ दोघांचे मृत्यू होऊ शकतो. तसंच बाळंतपणामध्ये सुद्धा प्रॉब्लेम्स निर्माण होतात आणि त्यामुळे आई व बाळ दोघांचे मृत्यू होऊ शकतो. लहान वयात जर मुलगी गरोदर राहिली तर तिचं जे होणारं बाळ असतं ते कमजोर असतं आणि त्यामुळे त्या लहान बाळाला कुठल्याही प्रकारचे आजार होण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळे मृत्यू पण येऊ शकतो. तसंच लहान वयामध्ये जर मुलगी आई बनली तर ती मानसिकदृष्ट्या कमजोर असते आणि त्यामुळे आपल्या बाळाची नीट काळजी तिला घेता येत नाही. आता दुसरं धोक्याचं चिन्ह म्हणजे पहिल्यांदा जर ती मुलगी गरोदर असेल तर, विशेषतः लहान वयामध्ये ती गरोदर आहे किंवा पहिल्यांदा गरोदर आहे किंवा 35 वर्षाच्या वर गरोदर आहे तर त्याला आपण धोक्याचं चिन्ह मानतो. अनेक मुली आजकाल उशिरा लग्न करतात. उशिरा जर लग्न केलं तर प्रसूती वेळेला स्त्रीला त्रास होतो. वाढत्या वयामुळे स्नायू व सांध्यांचा लवचिकपणा कमी होतो. उशिरा मुलं झालीत तर म्हातारपणात पालकत्वाची जबाबदारी येते आणि त्यामुळे सुद्धा प्रश्न निर्माण होतात. वाढत्या वयातलं गरोदरपण असेल तर बरेच प्रॉब्लेम्स होऊ शकतात. गर्भात मेंदू, मज्जारज्जू, हृदय यांच्यातील दोष असण्याचे प्रमाण 35 वर्ष वयानंतर अधिक असतं. 30च्या आतल्या गर्भवतींमध्ये हजारात एकाला तर 40शीतल्या स्त्रियांना 100रात एका बाळाला जनुकीय दोष आढळण्याची शक्यता आहे. कृत्रिम पद्धतीने गर्भधारणा झाली असल्यास जुळी तिळी असण्याची शक्यता जास्त असते. आईचे वय 35च्या पुढे व वडिलांचे वय 40च्या पुढे असेल तर मुलांच्यात डाऊन सिंड्रोम किंवा मंगोलिझम होण्याची शक्यता वाढते.
हे बघा, मंगोल मुलीचं चित्र आहे. याही चित्रामध्ये बघा, मंगोल मुलगी दिसते आहे. मंगोलिझम किंवा डाऊन सिंड्रोम म्हणजे नेमकं काय आहे? गुणसूत्रांच्या दोषामुळे होणारा आनुवंशिक आजार आहे. चेहरेपट्टी अतिपूर्वेकडील लोकांसारखी असते. लहान मुलांच्या मतिमंदत्वाचे हे महत्त्वाचे कारण आहे. लंडनच्या डॉक्टर लँगडन डाऊन्स यांनी 21व्या रंगसूत्रातील दोषाचा शोध लावला. 21व्या क्रमांकाच्या रंगसूत्रावर त्याची जी जोडी असते त्यावर एक अधिकचं रंगसूत्र असते, त्याला 21 ट्रायसोमी म्हणतात. याच्यात लक्षणं काय असतात? तर डोळ्यांची रचना चीनी वंशाच्या लोकांसारखी असते. डोके लहान व चपटे असते. डोळ्यांचा रंग बदामी असतो. तिरळेपणा व मोतीबिंदूची जास्त शक्यता असते. चपटे नाक, नाकपुड्या वर आलेल्या असतात. कान लहान व वळलेले असतात. जीभ अतिशय जाड व जड असते. जिभेवर असंख्य रेघा असतात. मानेचा आकार लहान असतो. मानेच्या मागची चरबी सैल असते. बऱ्याचदा 11 फासळ्या असतात. हातापायाची बोटे लहान असतात. त्वचा खरखरीत असते. केस राठ उभे राहणारे असतात. हृदयरोग, दृष्टीदोष, पचनसंस्थेचे दोष, हाडाचे रोग व हायपोथायरॉइडिझमचे जास्त प्रमाण असते. ही मुले मतिमंद असतात. आता डाऊन सिंड्रोमचं निदान करता येतं का? हो, करता येतं. बाळाच्या जन्मापूर्वीच निदान करता येते. गर्भारपणी आईच्या रक्तातील काही रासायनिक द्रव्ये तपासणी केली जाते. गर्भजल तपासणी केली जाते. 10 ते 14 आठवड्यातील तपासणीने 80 ते 85% निदान होतं. 14 ते 20 आठवड्यातील चाचणीने 60% निदान होतं. दोन्ही पद्धती एकत्र वापरल्यास 90 ते 95% निदान होतं. कायदेशीररित्या गर्भपात करता येतो. एक ट्रिपल टेस्ट नावाची टेस्ट केली जाते. काय आहे ही टेस्ट? मंगोलमध्ये अल्फा फिटोप्रोटीन व इस्ट्रिऑल विशिष्ट मर्यादेपेक्षा कमी असतं व बीटा HCG वाढलेलं असतं. 11 ते 14 आठवड्याला ही तपासणी करता येते. सोनोग्राफीत 80% निदान होतं. रक्त तपासणीत 95% निदान होतं. NIPT जी टेस्ट असते पण 99% निदान बरोबर होतं, पण NIPTचा खर्च 10 ते 12 हजार आहे. आता या विषयासंबंधी मी जे बोललेली आहे तुमच्यासोबत, तुम्हाला ते समजलं असेल असा माझा अंदाज आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील या बाबतीत तर निश्चित तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये ते टाका, म्हणजे त्या प्रश्नाची मला उत्तरं देता येतील. धन्यवाद, नमस्कार.